राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
गेली आठवडाभर प्रचंड पाऊस प्रामुख्याने धरण क्षेत्रामध्ये पडल्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही स्थिती निर्माण झाली.
तर मग मोबाईल वर वर घे.
कारण धरण क्षेत्रामध्ये पाऊस जेव्हा जास्त पडून धरण भरतं त्यावेळेला ते एका स्टेजनंतर, एका टप्प्यानंतर सोडावं लागतं.
अरे जरा मोबाईल वर घे ना.
ते पाणी सोडल्यानंतर स्वाभाविकपणे नदी ही पात्राच्या बाहेर येते आणि नदीकाठावरच्या सगळ्या गावांना धोका निर्माण होतो. हाच प्रॉब्लेम दोन हजार पाचला झाला, दोन हजार एकोणीसला झाला, दोन हजार एकवीसला झाला. यावर्षी मात्र प्रशासनाच्या अतिशय चांगल्या एकमेकाच्या कोऑर्डिनेशनमुळे सांगली जिल्ह्याचे कलेक्टर, कोल्हापूर जिल्ह्याचे कलेक्टर, बेळगाव जिल्ह्याचे कलेक्टर, तिकडे अलमट्टी, इकडे कोयना, इकडे वारणा, असं सगळ्यांचं नीट नियोजन झाल्यामुळे अक्षरशः दर तासाला आम्ही सगळेजण एकमेकाशी कोऑर्डिनेशन होतो.
अरे मोबाईल मागे घे, मोबाईल मागे घे. ते तू हात काढ.
त्यामुळे जेवढं पाणी सोडायला पर्याय नाही तेवढं सोडलं जात होतं. परमेश्वरी कृपेने करता करता पाऊस धरण क्षेत्राचा थांबला आणि आता डिस्चार्ज हा जो कळणारा शब्द आहे तो डिस्चार्ज आपल्याला खूप कमी करायला लागल्यामुळे पाणी जे वेगवेगळ्या ठिकाणी शहरात आलं होतं, जसं आम्ही पलूसला जाऊन आलो, वाळवा तालुक्यात जाऊन आलो, त्या सगळ्या ठिकाणचं पाणी बॅक गेलं.
जरा मागे मोबाईल. आवाज
म्हणजे हा शेवटी पाण्याचा गुणधर्म आहे की त्याला ज्यावेळेला धरणातून किंवा नदीतून पुढे पुश होत नाही तर ते पुन्हा बॅक जातं. आता ते पाणी दोन दोन तीन तीन दिवस आत आल्यामुळे अनेक ठिकाणी घरं पाण्याखाली होती, अनेक ठिकाणी पिकं पाण्याखाली होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लगेच घोषित केलं आहे की याचे सगळ्याचे पंचनामे तयार करा. आणि दोन हजार एकोणीसला आलेल्या संकटामध्ये मी स्वतः महसूल मंत्री होतो. कोल्हापूर, सांगली दोन्ही ठिकाणच्या पुरामध्ये अक्षरशः पायरून आम्ही सगळेजण उभे होतो आणि देवेंद्रजींनी ऑर्डर दिली होती की जे तिथे लोकांना वाटेल त्याचं जी आर काढा.
तुझा वो डावा हात इकडे घेतला.
आणि त्यामुळे गाडीमध्ये एका बाजूने सगळी टायपिंगची व्यवस्था आणि काहीच शिल्लक राहिलं नाही. म्हणजे एकवीसच्या पुराच्या वेळेला राजू शेट्टींच्या मोर्चाची मागणी काय होती, एकोणीसचा जी आर इम्प्लिमेंट करा. इतकं तो एकोणीसचा जी आर परफेक्ट झाल्यामुळे तोच आता लागू होईल की ज्याच्यात भांडी वाहून गेली त्याचे पैसे आहेत, कपडे वाहून गेले त्याचे पैसे आहेत, दुकान वाहून गेले त्याचे पैसे आहेत, घराच्या पडझडीचे पैसे आहेत, शेतीच्या नुकसानाचे पैसे आहेत, हे सगळे सगळ्यांना मिळते.
दरवर्षी दोन हजार पाच पासून पुराची परिस्थिती अशीच आहे. याच्यावर कायमस्वरूपी तोडगा का निघत नाही?
ते कायमस्वरूपी तोडग्याचे त्या त्या वेळेला काही उपाय योजले जात आहेत. जसं आता शहरामध्ये नाले रुंदीकरण, नाले खोलीकरण, गटरमधून पाणी वेगाने वाहून जाण्यासाठी ज्या फ्लोने पाणी आत येतं त्या फ्लोने पुढे नाही गेलं तर ते तसंच बॅक जातं. त्यामुळे मोठ्या पाईपलाईन टाकणं अशासाठी वर्ल्ड बँकेने आता आपल्याला एक सहाशे कोटी रुपये सँक्शन केले.
आणि अगदी शहराच्या कोपऱ्या कोपऱ्याचा विचार करून टेंडर निघाला आहे. त्याच्यातून शहरात पाणी जे साचतं तो विषय संपेल. आता इथे जे अगदी काठावर घरं करून बसलो आहोत आपण, ते पर्यायी जागेला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आमच्या इथे व्यवसाय आहेत. अदरवाईज मी कमिशनर महोदयांना तेच म्हटलं की शहरात एखादी चांगली जागा करू, सगळा एफ एस I utilise करू. बरं, हे अपार्टमेंटमध्ये राहणार नाही, त्यांना खाली राहायची सवय झाली, ते दुसऱ्या जागेत जाणार नाही, त्यांना ह्या जागेची सवय झाली. त्यामुळे ह्यात काय विचार करता येईल. आत्ताच पृथ्वीराज पवारांनी काहीतरी व्यक्त करतो की लोकांमध्ये प्रशासनाबद्दल खूप सकारात्मक भावना आहे. एकही माणूस मला सकाळपासून, मी पलूस तालुक्यात गेलो, मी वाळवा तालुक्यात गेलो, आता सांगली शहरातल्या निवारा केंद्रामध्ये आलो, तर लोक पर्यायी व्यवस्था आमची चांगली झाली, आम्हाला वेळेत बाहेर काढलं गेलं, याची समाधानी आहे. पण मूळ मुद्दा राहतो की दरवर्षी असं कसं चालणार. म्हणजे एक तर ताई मला असं म्हणाल्या की आम्हाला संकटामध्ये सुधीरदादा आणि कमिशनर कलेक्टर इतकी मदत करतात, म्हटलं असं म्हणूया का की दरवर्षी स्थिती यावी, तसं नाही चालणार. ती स्थिती येऊ नये हे आपल्या हातात आहे. ती स्थिती आल्यानंतर म्हणजे खूप पाऊस झाला, धरण क्षेत्रात झाला, धरणं भरली, सोडावं लागलं पाणी, नदी च्या पात्रात मावेना, बाहेर आलं, असा जो एक क्रम आहे तो आहे. तरी पण मार्ग काय काढायचा यावर आता आम्ही बसतो आहोत. एक वरकरणी प्रस्ताव असा मांडला जातो की बा काही भिंती उभ्या कराव्यात, पण मला वाटत नाही की पाण्याचा फोर्स ज्या प्रकारचा असतो तो या भिंतीत टिकू दे. मग आणखी काय मार्ग असू शकतो? या सगळ्यांना पर्यायी जागे घालवण्याला हे लोक कधीच तयार होणार नाही. मी कोल्हापूरच्या एकोणीसच्या पुरातही होतो, सांगलीच्या एकोणीसच्या पुरामध्ये होतो, एकवीसला होतो, आणि आजही प्रामुख्याने महिला वर्गाशी बोला की शिफ्टिंग नाही, नाही शिफ्टिंग नाही म्हणा, आमचे सगळे कामधंदे इकडले, असा तो सगळा गुंता आहे.
एकवीस
पण आता परमेश्वर कृपेने पाऊस थांबला, पातळी वेगाने खाली आली, ऊन चांगलं पडल्यामुळे बाष्पीभवनही चाललं आहे. परमेश्वर करू आणि आता हे वर्ष गेलं असं म्हणूया.
कलेक्टर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केल्यामुळे खूप खूप चांगली मदत झाली.
खूप चांगलं. तीन जिल्ह्यांचं तीन जिल्ह्याचं प्रशासन लिटरली दर एका तासाला संपर्कात होतं.
आमदार साहेब तर पहिल्या दिवसापासून आहेत.
तिकडे अलमट्टी पण आहे, बेळगावचे कलेक्टर, तिकडे कोल्हापूरचं आहे वारणा वगैरे, तिकडे सातारा कोयना वगैरे, आणि आपली मूळ सगळ्यात नद्या येऊन कृष्णामाईला मिळतात आणि कृष्णामाई पात्राच्या बाहेर जाते. अशा सगळ्याच अर्थाने सगळेजण खूप अलर्ट होतं. इरिगेशनचे अधिकारी खूप अलर्ट होते. किती पाणी सोडलं तर चालेल, किती सोडलं तर चालणार नाही, कारण या दोन्ही बाजूने लोक बोलणार ना. पाणी सोडलं नाही धरण फुटेल, पाणी सोडलं तर नदीकाठची गाव पाण्यात जातील. असा एक विचित्र प्रॉब्लेम हा आपल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये झाला आहे. काही प्रमाणात पुणे जिल्ह्यात आहे, पण आपल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये झाला आहे की इतकी धरणं, ती धरणं ही धरण क्षेत्रात पाऊस चांगला होतो, नेहमी भरतात. आपली धरणं भरली नाही असं कधी होतच नाही. ताई, आत्ता चालू आहे प्रॉब्लेम की कोयनेमध्ये एक द्विधा आहे, पाऊस थांबला आहे तर जर पाणी सोडावं तर पाऊस नाही आला तर भरता येणार नाही. असं एकदा झालं होतं, पाणी सोडलं गेलं आणि नंतर पाऊस आला नाही, एप्रिल मे मध्ये प्रॉब्लेम आला. तर धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, त्यात कधी मार्ग बघा.
शेवटचाच प्रश्न, मागच्या वेळी सुद्धा मागच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की लाईफ टाईम काहीतरी व्यवस्था शेड, जे आता प्रत्येक वेळी पूर आला की ही निवारा केंद्र शोधण्याची वेळ येते प्रशासनावर, लाईफ टाईम असं एखादा निवारा शेड उभारण्याबाबत मागच्या वेळी सुद्धा घोषणा झाली होती.
कसं आहे, प्रत्येकच सोल्युशन आपल्याला सर्वसामान्यपणे जितकं सोपं वाटतं तर वर्षभर त्यात निवार केंद्र करायचं काय. शिरोळमध्ये एकोणीसशे पुरामध्ये मीच हा प्रस्ताव मांडला आणि त्याला माधवराव गाडगेंनी जागा द्यायचं मान्य केलं की बाबा हजार घर, माधवराव गाडगे कशाला, पण नाना पाटेकर मागे लागले की आपण एक हजार घरं बांधू. गव्हर्नमेंटला काही पैसे पडणार नव्हते, माधवराव गाडगे जागा देणार नव्हती, मग नाना पाटेकर पैसे देणार होते. वर्षभर घराचं करायचं काय. तर असा पूर ओसरला, बोचका आवरलं की पुन्हा आपल्या घरी. आता असं म्हणणार आहेत का की ही नवीन बांधलेली घरं आम्ही कायमची वापरू. कोल्हापूरचं तुम्हाला माहिती असेल तर चिखली गाव आहे, जिथे संगम आहे, नेहमीच पूर, अख्खं गाव पुन्हा.